सबसे मदद तो लेंगे फिर भी सत्रह करोड़ तो हमसे पैसों की बात नहीं है सर आपको पहले तो मैं एनजीओ से मिलकर पता करो कि वो लोग क्या कर सकते हैं फिर देखते हैं चिंता में आप दस मिनट बैठिए बस पैसे मालूम ताजा ताजा हादसा हुआ है É. Hey. सत्य जी तर हे मी मेशोवरून मागवले होते साईला पण आवड आहे परफ्यूम काय होते ते तर साईला पण आवड आहे म्हणजे फक्त आमच्या घरात ओमला आवडत नाही बाकी सगळ्यांना आवडतं मेशोवरून मागवलेलं आहे टू फोर्टी नाईनचे चार आणि एकदम मस्त स्मेल आहे तर हे आणि हे सर तर हे आमच्या बाजूला ना मेडिकल मध्ये साई आवाज येतो मेडिकलमध्ये तर आमच्या इथे मेडिकलमध्ये कामाला आहेत ते हे काय करतात हे स्टँड असे असतात ना ते फेकून देतात तर मी बोलली की मला द्या म्हणून पैसे देत होते पण त्यांनी काही घेतले नाही फेकून देतात म्हणजे भंगारवाल्याला देतात म्हणून मी पैसे देत होते तर हे असे यूज झाले मला किचनमध्ये पण लावले मी तिथे वायफाय दाखव वायफायला पण लावलं तिथे आणि हे बघा हे मस्तपैकी सामान राहतं असं कारण मला कप्या दाखव इकडे हे बघा हे असे कप्पे आहेत त्याला तर हे मस्त वाटतात फ्रेशनर एअर एअर तर हे रोज आहे आणि बस हे आता म्हणजे हे कसं आपली सकाळची दहा मिनिटं आपण घेतो ना साफसफाईसाठी तर ती दहा मिनिटात सगळी साफसफाई होऊन जाते हे थोडस असं आपलं असतं रात्रीचं प्रत्येकाच्या घरात ताजता व्यस्ता असतं थोडस तर हे कवर काढून ठेवलं फोनचा बघा हे सगळं इकडे हळदी कुंकाचं इथेच असत हे पनवेल वरलेलं होतं हे याला तर खूप वर्ष झाली बरीच वर्ष झाली याला सहा सात वर्ष झाले हे दादर आणलेलं आहे आणि आता माठ भरून ठेवला इथे कारण आता अजून गरम पाणी करायला सुरुवात तर माड भरून ठेवलाय पण पाणी उकळून प्यायचंय आता कारण पाऊस येतो जातो येतो जातो याच्यामध्ये कशी आजारपणाची गरज नसत पाणी स्वच्छ असलं तरी आता असं पावसाळ्यात पाणी कसं पाहिजे ना त्याच्यासाठी आणि हे मी फिल ऑफ मास्क हे याला छोटं पॅकेट सांगितलेलं हे आणलं तर आता आहे तर यूज करते ने, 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 ने मी नेहमी नेहमी सॉरी हे आठवड्यात मी एकदा यूज करते मी त्या दिवशीच लावले तर आणि हे आपले ह्याचे राहिले डबे गरमीचे गरमी तर काय कमी झालेली नाही अजून फॅन ग बंद केलं की तुम्हाला गरमी व्हायलाच पाहिजे बस आता ही साफसफाई झाली माझी आणि माझ्या नवीन आणि की मिस्टरांनी बटरफ्लाय मस्त वाटतं आणि असं गोल्डन मध्ये आवडते मी थोडा वेळ भेटूया आपण तोपर्यंत स्किप करू नका कंटिन्यू पहा तर आता नाश्त्यासाठी वडे बनवते मी गरम गरम बटाटे वडे बनवते बेसन वगैरे सगळं तयार करून ठेवलं नाही आता हे बघा असे गोळे बनवते पटापट आणि वडे तळून मुलांना रात्रीच्या भाकऱ्या आहेत तर आमच्या इकडून मस्त एकदम गरम गरम वडे आणि रात्रीची शेळी भाकरी राहिली असेल तर त्याच्याबरोबर खूपच छान लागतं तुम्ही ट्राय करून बघा तर मी आता पटापट वडे तयार करून घेते गोळे तयार करून घेते साधे आणि सिंपल खूप म्हणजे मसाला वगैरे काय बनवलेला नाही हा एक मिनिट थांबा गोल, गोल पाहिजे तर गोल करू शकतो आपण नाहीतर चपटी वडे चपटी वडे असतात ना असे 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 तर चला हे पटापट आणि इथे बेसन मध्ये मी मिरची पावडर थोडासा किंचित ओवा मीठ हळद आणि थोडंसं गरम मसाला पावडर ॲड केले तेल इथे तापते तर आता मस्तपैकी गरम गरम नाश्ता तयार होत आणि हे बघा हे असे घेतले एक एक कढई आणि तवे मी घेतले भिडाचा नवीन अजून छोटीवाली कढई पण मला असं वाटतं त्याच्यामध्ये फसवले काय ते काय माहिती तयार करते अजून मध्ये ते तयार करावे लागतात ना भिड्याची भांडी <laughs> पाऊस चालू आहे मुसळधार आणि ते आपले गरमागरम वडे आणि भाकरी तयार आहे हे आहे नवीन ताट बघू शकता किती खण आहेत त्याला तर ही भाकरी रात्रीची गरम केली आणि हे असे वडे मस्त गोल गोल वडे त्याला आकार बिकार आलेले पण खरपूस एकदा भाजून घेतलेत बघा मस्तपैकी तर हा हे मस्तपैकी नाश्ता कसा वाटला साधा सिंपल नाश्ता मग इथे बसला आता परत तिकडून येऊन इथे झाडे बघा नवीन फुलत आहेत अशी हे माझं हळदीचं झाड बघा आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट लावले मी आणि ही काही हळद आहे पूर्ण मस्तपैकी ग्रो झाली त्याला मी शेणी टाकल्या त्याच्या म्हणजे खत म्हणून आणि मस्तपैकी ग्रो झाले काळी हळद बघा काळी हळद आपली आणि मनी प्लांट वगैरे आता परत नवीन ग्रो होत आहेत हे माऊची शेपटी पडली ह्याच्यावर या झाडावर नवीन झाड आहे फुलझाड बघा माऊ शेपटी हलवत आहे कसं आहे ना हो ओके मुलं इथं टी व्ही पाहतात